जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरू बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरू वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरू सुधाकर बाबा महाराज की जय. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनंतरा, सुख येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याऊनी आणिक नाही पै साधन, वाहातसे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेत असे. न लगती सायास जावे वनंतरा, सुख येतो घरा नारायण. प्रस्तुत अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा सहा चरणाचा, आणि या अभंगात तुकोबाराय म्हणतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. की सर्वात सोपं साधन कोणतं आहे तर ते नामसंकीर्तन, भगवंताचं नाम संकीर्तन करणं. आणि ते केलं तर काय होतं तर जळतील पापे जन्मांतरीची. भगवंताचं नामसंकीर्तन, नामजप केला तर जन्मांतरीची पापे जळून जातात. आता जर नामसंकीर्तन केल्यानंतर जर पापे जळून जातात तर त्या नामसंकीर्तनामध्ये असं काय आहे की पापे जळतात?
तर माऊलींचं जर आपण एक ओवी पाहिली, जयाचे वाचे पुढे भोजे नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्त्री ओळगीजे एक वेळ यावया, तो मी वयकुंठी नसे, वेळू एक भानू बिंबी न दिसे, परी योगियांचे मानसे उमरडोनी जाय, परी तयापासी पांडवा हरपला गिवसावा, जेत नाम घोषू बरवा करती माझा. म्हणजे भगवंत म्हणतात की जिथे माझा नामघोष आहे तिथे मी हजर असतो. आता जर आपण नामसंकीर्तन केलं तर भगवंत हजर होणार, आणि जर भगवंत तिथे आले तर काय होणार की आपली जी जन्मांतराची पापं आहे ती काय होणार, जळून खाक होणार. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात नामसंकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची. म्हणून न लगती सायस जावे वनंतरा. पूर्वी गृहस्थ आश्रमातून वानप्रस्थ आश्रमात जावं लागत होतं आणि मग तिथे भगवंताचं नामचिंतन करावं लागत होतं. पण तसं आत्ता तुकोबाराय म्हणतात की न लगती सायस जावे वनंतरा, वनात जाऊन त्या भगवंताचं नामचिंतन करायची गरज नाही. सुखे येतो घरा नारायण. सुख नाही म्हटले, सुखे, सुख येतो नाही, सुखे येतो घरा नारायण. म्हणजे तो तुम्ही घरात जरी चिंतन केलं तरी सुद्धा तो आनंदाने तिथे येतो. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. की एका ठिकाणी चित्त द्या. तुकोबाराय दुसऱ्या ठिकाणी असं दुसऱ्या अभंगात असंही म्हणतात की भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझं व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. म्हणजे जर तुला भगवंत तुझ्याकडे यायचं असेल तर शुद्ध भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, चित्त शुद्ध कर आणि त्या भगवंताचं नामस्मरण कर की भगवंत येणारच. म्हणून ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आणि तो कसा आळवावा तर रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. आता हा मंत्र सगळ्यात सोपा मंत्र आहे, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. कोणताही मंत्र आपण जप करू शकतो, कोणताही, पण हा रामकृष्ण हरी आपला उघड मंत्र आहे, मग तो साधा आणि सोपा आहे. म्हणून रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. सर्व काळ म्हटलेलं आहे, म्हणजे असं नाही की सकाळी, दुपारी, संध्याकाळी, सर्व काळ.
याहुनी आणिक नसता पै साधन वाहत असे आण विठोबाची. मी भगवंताची शपथ घेऊन सांगतो की ह्याच्यापेक्षा सा दुसरं साधन नाही. याहुनी आणिक नाही पै साधन वाहत असे आण विठोबाची. आणि तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, ह्याच्यापेक्षा आणखीन सोपं काय नाही, हेच सर्वात सोपं आहे आणि साधं आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, जो हे नामस्मरण करतो किंवा जो ह्या भगवंताचं नामसंकीर्तन करतो तो खरा शहाणा आहे, असं त्यांना म्हणायचं आहे की तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेत असे. तो शहाणा आहे जो त्या भगवंताचं नामचिंतन करतो आणि त्या भगवंताला आळवतो आणि त्या भगवंताला आपल्या समीप यायला भाग पाडतो. का तर तो ते प्रेम जागृत करतो. जेव्हा आपण नामसंकीर्तन करतो त्यावेळेला ते प्रेम जागृत करतो आणि त्या प्रेमासाठी भगवंत तिथे येऊन उभा राहतो. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.